आज काँग्रेस पक्षाचे आमदार यांनी आचारसंहितेचा भंग भारतीय जनता पार्टीने केल्याबद्दल एक तक्रार करण्याचा सूर आज त्यांनी आवळला आहे. ह्या विषयाला चोराच्या उलट्या बोंबा असं म्हणता येईल. त्याचं कारण असं आहे की आज कसबा मतदारसंघामध्ये न केलेल्या कामाचे पाचशे बोर्ड लावलेले आहेत. आजसुद्धा अजून ते बोर्ड पडलेले आहेत. काल वर्तक बागेमध्ये आचारसंहिता संपल्यानंतर वीस बेंचेस तिथं आणून टाकले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे की चार दिवसापूर्वी अशा स्टंट करता आयुक्तांच्या घराबाहेर की माझं काम करत नाही, फक्त भाजपचं काम करतात म्हणून आंदोलन केलं आणि त्याच ठिकाणी संपूर्ण मतदारसंघात हे काम माझ्या प्रयत्नातनं झालं असं सांगितलं जातं. ही दोन्ही विरोधाभास हा जो केला जातो याला चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात. आजसुद्धा असंख्य बोर्ड ह्या त्या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर मागील वर्षी निवडणुकीत घातलेला जो मांडव आहे आज तो जसाचा तसा त्या ठिकाणी त्या ऑफिसच्या बाहेर तसाच्या तसा आहे. ह्या सगळ्या गोष्टींच्या आचारसंहितेचा भंग हा मोठ्या प्रमाणात होत आहे. सगळ्या अनधिकृतपणा हा सातत्याने केला जातो आहे. अनेक तक्रारी त्या सगळ्या विषयात आहेत आणि तरीसुद्धा स्वतः कायम स्टंटबाजी करण्याच्या मागे, प्रसिद्धी मिळवण्याच्या मागे लोकांच्या विषयी कायम तक्रारी करायच्या हा एक त्यांचा मूळ विषय होऊन गेलेला आहे. त्यामुळं चोराच्या उलट्या बोंबा हा त्या विषयात योग्य समर्पण राहील.